बहुजन मुक्ती पार्टी युवा सेल, बहुजन मुक्ती पार्टी महिला सेलच्या बॅनरखाली देशातील 550 जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयांवर देशव्यापी निषेध निदर्शने करण्यात आले. NEET-UG 2024 परीक्षा NTAद्वारे 5 मे 2024 रोजी संपूर्ण भारतात घेण्यात आली. यावर्षी जास्तीत जास्त सुमारे 24 लाख विद्यार्थ्यांनी भाग घेतला, परंतु NTAने परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची व्यवस्था न केल्याचे दिसून आले व अनेक केंद्रांवर चुकीच्या प्रश्नपत्रिका देण्यात आल्याने विद्यार्थ्यांचा बराच वेळ वाया गेला. तसेच परीक्षेच्या दिवशी बिहारमध्ये पेपर फुटल्याचे निष्पन्न झाले असून या प्रकरणी बिहार पोलिसांनी 13 आरोपींना अटक केली आहे. तसेच बिहार, गुजरात, maharashtra, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि दिल्लीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी 50 लाख रुपये घेण्यात आले आणि परीक्षेपूर्वीच त्यांना प्रश्न देण्यात आले. परीक्षेत समोर आलेले प्रश्न म्हणजे पेपर लीक घोटाळ्याचे मोठे रॅकेट आहे. तसेच EVMमधील बिघाड हा सुनियोजित षडयंत्राचा भाग नाही की या नीटमधील बिघाडामुळे वैद्यकशास्त्रात शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनोधैर्य खचणार नाही का? दरवर्षी नीटमध्ये हेराफेरीच्या बातम्या येतात, त्याला जबाबदार कोण? याला केंद्र सरकार, शिक्षण मंत्रालय, नाट संघटना जबाबदार असून विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त करण्यात मग्न असून बहुजन मुक्ती पार्टी युवा सेल, बहुजन मुक्ती पार्टी महिला सेलच्या वतीनं 12 जुलै 2024 रोजी सकाळी 11 ते 5 वाजतापर्यंत देशाच्या संविधानाच्या 19 कलमानुसार 550 जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात एक दिवसीय देशव्यापी निषेध आंदोलन करण्यात आले. महामहिम राष्ट्रपती मुर्मू यांना जिल्हाधिकारी मार्फत आज निवेदन देण्यात आले.
आज बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी तसेच बहुजन मुक्ती पार्टी महिला आघाडीच्या वतीनं देशभरातील 550 जिल्ह्यामध्ये मान्यवर वामन मेश्राम साहेब, राष्ट्रीय संयोजक, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मान्यवर डॉक्टर अनिल कुमार माने साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष युवा आघाडी बहुजन मुक्ती पार्टी यांच्या नेतृत्वामध्ये आज संपूर्ण देशामध्ये आंदोलन होत आहे. हे आंदोलन अशासाठी होत आहे की यावर्षी जी नीटची एक्झाम झाली त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नकल झालेली आहे, धांदली झालेली आहे. याचा विरोध करण्यासाठी आज बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन होत आहे. आणि आमची ही मागणी आहे की ज्यांनी हे धांदली केली असेल, ज्यांनी नकल केली असेल त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज आम्ही महामहिम राष्ट्रपती महोदया यांना निवेदन देत आहोत. आणि जर आमच्या मागण्या मान्य झाले नाहीत तर आम्हाला मान्यवर वामन मेश्राम साहेब तसेच मान्यवर डॉक्टर अनिल कुमार माने साहेब हे जो आम्हाला आदेश देतील त्यानुसार आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
maharashtra TV 24 करिता गुलाम मोहसिन, अकोला.